We're not hearing you.
It's a general question.
He's on his leg.
No, I'm not interested in, in the engagement with the Honorable Chief Justice, but I wanted to say,
He is on his leg. Uh, you, you please sit down. I'll have you. I'll have to have you removed from the court. You please sit down. I'm warning you. I'll have to have you removed from the court.
no, Your Lordship,
सर्वोच्च न्यायालयात नीट यूजी परीक्षेच्या निकालावरील सुनावणीदरम्यान सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि याचिकाकर्त्यांचे वकील मॅथ्यूज नेदुमपारा यांच्यात वाद झाल्याचं पाहायला मिळालं. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्यासमोर नीट परीक्षेच्या निकालासंदर्भात सुनावणी सुरू होती. त्यावेळी याचिकाकर्त्यांचे वकील नरेंद्र हुड्डा हे युक्तिवाद करत होते. या दरम्यान न्यायालयात हजर असलेले वकील मॅथ्यूज नेदुमपारा हे सातत्याने मध्ये बोलत होते. या कृतीमुळे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड त्यांच्यावर चांगलेच संतापले. दरम्यान नेमकं घडलं काय ते आपण पाहूयात. याचिकाकर्त्यांचे वकील नरेंद्र हुड्डा खंडपीठाला संबोधित करत असताना वकील मॅथ्यूज नेदुमपारा हे मुद्दा सांगण्यासाठी उठले. यावेळी मॅथ्यूज नेदुमपारा यांना शांत बसण्याच्या सूचना सरन्यायाधीशांनी केल्या, पण आपण ॲमिकस असल्याने बोलत आहोत असं वकील नेदुमपारा म्हणाले. त्यावर आपण या प्रकरणात कुठलाही ॲमिकस म्हणून नियुक्त केलं नाही असं सरन्यायाधीशांनी स्पष्ट केलं. त्यावर मॅथ्यूज नेदुमपारा यांनी सरन्यायाधीशांना उलट उत्तर दिलं. तुम्ही जर माझा आदर करत नसाल तर मी निघून जातो असं ते म्हणाले. यावर चंद्रचूड चांगलेच भडकले. ते म्हणाले की तुम्ही माझं ऐका आणि शांत बसा, अन्यथा तुम्हाला सुरक्षा रक्षकांना बोलावून बाहेर काढण्यात येईल अशा शब्दात सरन्यायाधीशांनी ताकीद दिली. यावर नेदुमपारा थांबले नाहीत. सरन्यायाधीशांनी सुरक्षा रक्षकांना बोलावल्यानंतर नेदुमपारा म्हणाले की मी स्वतः बाहेर जातो. त्यावर सरन्यायाधीश पुन्हा म्हणाले की मी गेल्या चोवीस वर्षापासून न्याय प्रक्रियेत आहे. अशा प्रकारे कोर्टाच्या कामकाजात व्यत्यय आणल्यास मी खपवून घेणार नाही. त्यावर देखील नेदुमपारा यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले, मीही या ठिकाणी एकोणावीसशे एकोणऐंशी पासून काम करतोय, तुम्ही अशा प्रकारे कुणाला बाहेर काढू शकत नाही असं म्हणत नेदुमपारा न्यायालयाबाहेर गेले. दरम्यान सरन्यायाधीशांसोबत यापूर्वीही नेदुमपारा यांनी वाद घातला होता. सर्वोच्च न्यायालयात वकील मॅथ्यूज नेदुमपारा यांनी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्याशी वाद होण्याची ही पहिलीच घटना नाही. याआधी वकील मॅथ्यूज नेदुमपारा यांनी अशा प्रकारचा वाद घातलाय. इलेक्ट्रल बॉन्ड्स प्रकरणाच्या सुनावणीवेळी त्यांनी अशाच प्रकारे न्यायालयाच्या युक्तिवादामध्ये अडथळा आणला होता. त्यावेळी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी वकील मॅथ्यूज नेदुमपारा यांना चांगलंच सुनावलं होतं. दरम्यान मॅथ्यूज नेदुमपारा हे नेमके आहेत तरी कोण? तर मॅथ्यूज नेदुमपारा हे ज्येष्ठ वकील आहेत. दिवाणी, फौजदारी, संवैधानिक, बँकिंग आणि वित्त यासह कायद्याच्या क्षेत्रात त्यांना मोठा अनुभव आहे. सार्वजनिक समस्यांची, विशेषतः न्यायव्यवस्थेतील पारदर्शकता आणि उत्तरदायित्वाला चालना देण्यासाठी ते त्यांच्या वचनबद्धतेसाठी ओळखले जातात. दोन हजार दहा मध्ये त्यांनी न्यायिक पारदर्शकता आणि सुधारणासाठी राष्ट्रीय वकील अभियानाची स्थापना देखील केली होती. यापूर्वी देखील नेदुमपारा यांचं नाव वादात आलंय. वरिष्ठ वकिलाचं नाव घेऊन न्यायाधीशांच्या मुला-मुलींना वरिष्ठ वकीलपद देण्यास प्राधान्य दिलं जातं असा आरोप केल्याबद्दल मॅथ्यूज नेदुमपारा यांना अवमान केल्याप्रकरणी दोन हजार एकोणावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. न्यायमूर्ती आर नरिमन आणि न्यायमूर्ती विनीत सरन यांच्या खंडपीठानं त्यांना अवमानासाठी दोषी ठरवलं आणि तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. मात्र त्यानंतर त्यांनी बिनशर्त माफी मागितल्यानंतर त्यांची शिक्षा स्थगित करण्यात आली. पण न्यायालयानं वकील मॅथ्यूज नेदुमपारा यांना सर्वोच्च न्यायालयात कायद्याचा सराव करण्यास एक वर्षासाठी मनाई केली होती. तसंच नेदुमपारा हे न्यायव्यवस्थेतील नियुक्त्यांच्या कॉलेजियम पद्धतीवर टीका करण्यासाठी देखील ओळखले जातात.